सध्या महाराष्ट्रामधील बहुतांश शेतकऱ्यांच्या बॅचेस हा चालू आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सध्या चौदा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या कालखंडामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. सगळीकडेच अक्षरशः पिके हे उद्ध्वस्त झालेली आहेत. अशामध्ये ज्या रेशीम शेतकऱ्यांच्या बॅचेस चालू आहेत या रेशीम शेतकऱ्यांमध्ये एक महत्त्वाचं सध्या चॅलेंज असतं, ते म्हणजे जे आपले रेशीम कीटक आहेत या कीटकांना कोरडा पाला देणे, ओला पाला आपल्याला मुळीच जाता कामा नये यासाठी शेतकऱ्यांना अतोनात मेहनत घ्यावी लागत आहे. अक्षरशः गुडघा इतकाली चिखलामधून सध्या शेतकऱ्यांना पाला काढावा लागत आहे आणि त्यांना शेतकऱ्यांना तोच पर्याय आहे. कारण जर शेतकऱ्यांनी ओला पाला जर आळ्यांना चारला, एक दोन फिडिंग जरी चारल्या तर आळ्यांमध्ये जो पोटामध्ये धागा बनणारा असतो त्या धाग्यात पाण्याचं प्रमाण जास्त होतं व परिणामी आळ्यांमध्ये फ्लॅचरी सारख्या रोगाची लागण होते. त्यामुळे बहुतांश त्यामुळे शेतकऱ्यांनी जेवढा वेळ मिळेल पाऊस उघडीप झाल्यानंतर त्या त्या वेळामध्ये आपण जे झाडाचे पाले आहेत आपला तो पा पाला झटकून त्यानंतर कोरडा पडल्यानंतरच पाला कट करून मॅक्स कमीत कमी दोन ते तीन फिडिंगचा पाला हा आपण शेडमध्ये स्टोअर करणं गरजेचं आहे. कारण जर आपण आळ्यांना ओला पाला दिला तर नक्कीच आळ्यांमध्ये आपल्या जो कोश बनणार आहे एक तर त्या कोशामध्ये पिवळसरपणा येतो, दुसरं आपल्या आळ्यांमध्ये फ्लेचरीसारख्या रोगाची लागण होण्याचे चान्सेस असतात, तिसरं सध्याच्या वातावरणामध्ये टेम्परेचर कमी आहे आणि मॉइश्चर जास्त आहे, धग जास्त आहे, अशामध्ये आळ्यांमध्ये maskardin सारख्या रोगाची लागण होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्वात प्रथम ज्यांची बॅचेस चालू आहे, आता ज्यांची मोल्ट आल्यापासून ते बॅचेस संपेपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांनी शेडमध्ये हवा खेळती ठेवणं गरजेचं आहे. सध्या माझी बॅचेस रनिंग आहे. चौथ्या मोल्ट नंतर आपण सात फिडिंग दिलेले आहेत. सकाळची सातवी फिडिंग आहे. आज पंधरा सप्टेंबर रोजी आपण सकाळी सातवी फिडिंग दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या आळ्या दिसत आहेत यांना सात फिडिंग आता पूर्ण झालेले आहे. दुपारचे बारा ते एक वाजलेलं आहे. यानंतर आपण जे शेडमध्ये सर्वात प्रथम काय करत आहोत तर शेडमध्ये तुम्हाला दिसत आहे सगळीकडे उजेड आहे, म्हणजे शेडमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं हवा खेळती ठेवलेली आहे. तुम्हाला पाठीमागे दिसत असेल सगळीकडून जे आपलं शेडनेटचं हिरवं कापड आहे ते हिरवं कापड आपण तीन चार फुटापर्यंत जेवढ्या वर आपल्याला बांधता येईल तेवढ्या वर बांधलेलं आहे. कारण आपल्या शेडची रुंदी ही सव्वीस फूट आहे, रॅकची रुंदी ही साडेपाच फूट आहे. त्यामुळे पाऊस जरी चालू असला तरी तो रॅकपर्यंत येत नाही आणि त्यामुळे शेडमध्ये जे मॉइश्चर जास्त होतं ते मॉइश्चर कमी होण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपण सध्या नियोजन केलेलं आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आपल्या बॅचेसमध्ये पण maskardin या रोगाचा थोडाफार प्रादुर्भाव दिसत आहे. त्यामध्ये आपण उपाययोजना म्हणून चुना एक किलो चुन्यामध्ये एक माचीस पेटी ब्लिचिंग पावडर व एक माचीस पेटी एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक या तिन्हीचं कॉम्बिनेशन आपण आतापर्यंत सात फिडिंगपर्यंत आपण दोन वेळेस मारलेलं आहे चौथ्या मोल्ड नंतर, आणि या अगोदर पण आपण तिसऱ्या मोल्डपासून मारत आहोत. यामुळे सध्या तरी आपल्या बॅचेसमध्ये जे maskardin आहे ते कंट्रोलमध्ये आहे. जर maskardin शेतकऱ्यांमध्ये होत असेल तर त्यांना पर्याय असतो एक तर तिसरा किंवा चौथ्या मोल्टमध्ये जे हे बेड आहेत ते बेड क्लीन करणे म्हणजेच काढून बाहेर टाकून देणं व बेडवरील आळ्या दुसऱ्या रॅकवर शिफ्ट करणे हा सर्वात चांगला त्यामध्ये पर्याय आहे. जर शेतकऱ्यांना तो करणं शक्य होत नसेल तर चुना ब्लिचिंग एम पंचेचाळीसचा डेली वापर करा, नक्कीच बॅचेसमध्ये आपल्याला रिझल्ट जाणवेल. बंधूंनो, तुम्हाला आपली आळीची साईज कशी वाटते सात सातव्या फिडिंगवरती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. व आपला जर व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपची लिंकद्वारे जॉईन होऊ शकता. या ग्रुपमध्ये आपल्याला रेशीमचे बाजारभाव, रेशीम कीटकांमध्ये येणाऱ्या अडचणी याबद्दल डेली डिस्कशन होत असते, त्यामुळे तुम्हाला त्यातून नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतील. धन्यवाद.